एखाद्या कंपनीला दिलेला चेक बाउन्स झाला व कंपनीला आरोपीविरुद्ध माननीय न्यायालयामध्ये केस दाखल करावायची असल्यास ती केस कोण दाखल करू शकते? नमस्कार, मी आपला वकील मित्र विशाल गावडे. चला तर मग कायद्याचं म्हणजे तुमच्या फायद्याचं बोलूया. अनेक वेळा एखाद्या कंपनीकडून वस्तूची खरेदी केली जाते, सेवा घेतल्या जातात, त्या बदल्यात चेक दिले जातात. परंतु जेव्हा चेक बाउन्स होतात व त्याबद्दल कायदेशीर कारवाई करावयाची असते, त्यावेळी ती कायदेशीर कारवाई त्या कंपनीच्या नेमक्या कोणत्या व्यक्तीने केली पाहिजे? कंपनीच्या एखाद्या विशिष्ट अधिकाऱ्याने किंवा संचालकपैकी कोणी किंवा चेअरमन यांनीच केली पाहिजे का? तर अजिबात नाही. कंपनीला जर एखाद्या व्यक्तीविरुद्ध चेक बाउन्स म्हणून झाला म्हणून नोटीस द्यायची असल्यास, माननीय न्यायालयामध्ये केस दाखल करावायची असल्यास कंपनी ही त्याच्या कंपनीमधील कोणत्याही व्यक्तीला मुखत्यार पत्र म्हणजेच अधिकारपत्र देऊ शकते व त्या आधारे एक मुखत्यारपत्रधारक चेक बाउन्स बाबत माननीय न्यायालयामध्ये केस दाखल करू शकतात, जबाब देऊ शकतात, तडजोड करू शकतात व कोर्टातील सर्व प्रकारचे कामकाज सुद्धा पाहू शकतात. अशा प्रकारे मुखत्यारदाराने दाखल केलेल्या केस, दिलेल्या पुरावा व चालवण्यात आलेली केस ही सुद्धा कायद्याने चालू शकते व ती कंपनी चालवलेली आहे असे मान्यता येते. म्हणजेच कंपनीला मुखत्यारपत्र देण्याचे अधिकार आहेत असा महत्वपूर्ण निर्णय माननीय सर्वोच्च न्यायालयाने मिता इंडिया विरुद्ध महेंद्र जैन या केसमध्ये 20 फेब्रुवारी 2023 रोजी SLP criminal number 6220/2019 मध्ये दिलेला आहे. या केसमध्ये आरोपीतर्फे असा बचाव देण्यात आला होता की मुखत्यारधारकाला केसेसचे कामकाज चालवता येत नाही व त्याने दिलेला पुरावा ग्राह्य धरू नये. हा बचाव माननीय सर्वोच्च न्यायालयाने फेटाळलेला आहे. या केसमध्ये माननीय सर्वोच्च न्यायालयाने AC Narayan विरुद्ध महाराष्ट्र सरकार या केसचा संदर्भ दिलेला आहे. ही केस 2014 भाग 11 सुप्रीम कोर्ट केसेस पान नंबर 790 वर रिपोर्ट झालेली आहे. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला शेअर करा व कोर्ट कचेरी या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा.